तुमचा विश्वास बसणार नाही जर मी तुम्हाला म्हणाले की तुमच्या त्वचेवरची खाज, तुमची पाठदुखी, तुमचं वाढत चाललेलं वजन, इतकंच कशाला, तुम्हाला येणारं नैराश्य हे सगळं गट हेल्थमधल्या असंतुलनामुळे होतं आहे. अहो, हे अगदी खरं आहे. वरकरणी जरी हे त्रास आपल्याला वेगवेगळ्या सिस्टीमचे वाटत असले तरी त्याचं मूळ आपल्या आतड्यांमधील एक अदृश्य आणि कमालीच्या जगात लपलेलं आहे, ते म्हणजे गट हेल्थमध्ये. Gut Health म्हणजे तुम्हाला अन्न नीट पचतंय का केवळ इतक्यापुरतं ते मर्यादित नाही आहे. आता याच्यामध्ये रिसर्च होतोय की आपल्या आतड्यातील जे सूक्ष्मजीव आहेत, म्हणजेच गट मायक्रोबायोम आहे, ते आपल्या शरीरातील व्हायटमिन्स तयार करतात. ते आपल्या शरीरातील जे मूड नियंत्रित करण्यासाठी सिरोटोनिन नावाचा न्यूरोट्रान्समीटर आहे, 70%हून अधिक ते गट हेल्थमध्ये सिक्रेट होतं. त्याचसोबत इन्शुलिन रेझिस्टन्ससारखा महत्त्वाचा रोल जो आहे गट प्ले करतो. इम्युनिटीमध्ये गट हेल्थचा खूप मोठा रोल आहे आणि म्हणूनच आज शास्त्रज्ञ गटला दुसरा मेंदू, सेकंड ब्रेन असं म्हणतायत. आणि म्हणूनच असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की आपल्याला आत्तापर्यंत आहाराविषयी, आजाराविषयी आणि आपल्या आरोग्याविषयी जेही माहिती आहे ते सगळं अपूर्ण ठरेल जर आपल्याला गट हेल्थविषयी माहिती नाही आहे. तुम्हाला गट हेल्थबद्दल काय वाटतं आणि काय माहिती आहे मला नक्की कळवा.